नमस्कार लाडक्या बहिणींनो, MrKarve या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता विधवा महिलांना व स्वावलंबी महिलांना त्यांना पण आता KYC करता येणार नाही. कारण पहिल्या सुरुवातीला विधवा महिलांसाठी KYCचा ऑप्शन नव्हतं, वडिलाचं किंवा पतीचं आधार कार्ड द्यावं लागत होतं. तर त्या ठिकाणी आता त्या नसल्यामुळं आधार कार्ड त्यांच्याकडं त्या महिलांना KYC करता येत नव्हती. तर आता शासनाने त्यांना परवानगी दिलेली आहे की त्यांनी KYC करू शकतात. ते त्यासोबत कोणाचं आधार कार्ड लावू शकतात काय नाही ह्याबद्दल माहिती आपण पुढं घेणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि असाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे पहा लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत ज्या लाडक्या बहिणींना म्हणजे ज्यांचे पती वारलेत किंवा वडील वारलेत अशा महिलांना KYC करता येत नव्हती. त्यांचे पतीचे किंवा वडिलाचे आधार कार्ड लागत होतं. तर आता ते लागण्याची त्यांच्या आधार कार्डची काही गरज नाही. त्याऐवजी तुम्ही कोणाचं आधार कार्ड देऊ शकता हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो. हे पहा, आजच लोकमतच्या पेपरला त्याबद्दलची अपडेट आली होती की लाडक्या बहिणींना KYC कशा पद्धतीने करता येणार आहे. त्यांच्या हे पहा, त्या लाडक्या बहिणी ज्या आहेत विधवा महिला, त्यांना जे पालन करते आहेत, जे त्यांचे संरक्षणासाठी आहेत त्यांच्यासोबत त्यांचा भाऊ किंवा चुलत भाऊ, मावस भाऊ कोणी असेल, मुलगा, ह्यांच्या तुम्ही त्यांना त्या ठिकाणी आधार कार्ड जोडू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ज्या विधवा महिला आहेत किंवा स्वावलंबी महिला आहेत त्यांच्या तुम्ही KYC करून घेऊ शकता. तर ही होती महत्त्वाची अपडेट. हे पाहून घ्या. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.